नमस्कार मैत्रिणींनो, सिक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाची बटाट्याची भाजी. चला तर मग बघूया आपण उपवासाची बटाट्याची भाजी. इथे मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं गरम होत झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण साधारण 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम होऊ द्या. तेल गरम झालंय की अर्धा चमचा जिरं, जिरं तडतडले की इथे मी 5 ते 7 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, त्या घ्यायच्या घालून. आता मैत्रिणींनो, मी इथे मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर मिरच्या बारीक मिक्सरला बारीक वाटून घ्यायच्या असतील तर तशाही तुम्ही घेऊ शकता. जिरा आणि मिरची मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. मी इथे मिरची कापून घेतलेली आहे. आता मी इथे 4 ते 5 बटाटे कुकरला शिजवून बारीक स्मॅश करून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. आणि हे बटाटे छानपैकी मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा बारीक कुटही घालू शकता, मी घातलेला नाही, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आता यामध्ये बारीक कोथिंबीर घालून घ्यायची. तुमच्याकडे जर कोथिंबीर उपवासाला खात नसतील तर तुम्ही ती स्किप करू शकता. आता हे मिश्रण पूर्ण एकत्र करून घ्यायचं बटाट्याचं आणि बारीक गॅसवर थोडा वेळ म्हणजे साधारण 1 ते 2 मिनिटं बटाटे थोडे वाफ येऊ द्यायची. उपवासाची ही बटाट्याची अगदी झटपट होणारी भाजी आहे. आपण 1 मिनिट थांबूया, 1 मिनिटामध्ये भाजी तयार होईल. तयार आहे मैत्रिणींनो उपवासाची झटपट अशी बटाट्याची भाजी. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.